नागपूर शहरातील विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातील विविध भागातून लोक शहरात एकत्रित येऊन मोर्चे काढत आहेत. अशात पुणे शहरातील पंधरा वॉर्डमधील एकशे पंचवीस कचरा वेचक महिला देखील शहरातील यशवंत स्टेडियममध्ये धरणे देत आहेत. पुण्यातील सदतीसशे इतर कचरा वेचकांचे प्रतिनिधित्व करत आपल्या मागण्या शासनासमोर मांडत आहेत. दोन हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांची पंचावन्न लाख सदतीस हजार ही शिष्यवृत्ती रक्कम एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अगोदर जमा करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे.
राणी मदन शिवशरण, आम्ही पुण्याहून आलोय. कागद काचपत्रा कष्टकरी पंचायत आमची संघटना आणि स्वच्छ सेवा सहकारी संस्था, ह्या सगळ्या संघटनेच्या आम्ही महिला आहोत. आमची प्रामुख्यानं मागणी आहे की आमच्या मुलांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. आमचं काम जे आहे ते कायमस्वरूपाचं राहिलं पाहिजे. जे करार आहे तो आमचा दोन तीन महिन्या ढकलला जातोय आणि मुख्यमंत्री आम्हाला वेळ मिळत नाही. आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे आणि आमचं जे काही म्हणणं आहे ते आम्हाला त्यांच्याकडून मागायचं आहे. आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला पाच वर्षाचं तुम्हाला काम देऊ, पण आम्हाला ते वेळच मिळत नाही आणि आम्हाला त्यांना जे सांगायचं आहे ते सांगता येत नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की पूर्ण जर तुमच्या हातामध्ये आहे तर मुख्यमंत्र्यांनी ते फोन करून पण सांगावं की या सगळ्या कष्टकरी महिला आहेत, कचरा वेचक आहेत आणि पर्यावरणाला मदत करतात, आरोग्याची काळजी घेतात, महानगरपालिकेचे पैसे वाचवतो आम्ही, तर आमचं काम कायम स्वरूपाचं राहिलं पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि आम्हाला करार कायम स्वरूपाचा मिळाला पाहिजे. स्वच्छ मिळालं, स्वच्छ मॉडेल जे आहे हे पूर्ण जगाच्या पातळीवर आम्हाला पुरस्कार दिले जातात. इंडिया स्टॅम्पमध्ये मुख्यमंत्र्यांनी आम्हाला पाच वर्षाचं आंदोलन दिलं आणि देवेंद्र फडणवीस त्यांनी पण म्हटले की तुम्ही रॉकस्टार महिला आहेत, तुम्ही जे काम करता ते आम्ही करू शकत नाही आहे. हे सगळं त्यांना कळतंय, तर मग आमच्या हातातून काम का काढून घेण्याचं यांचं जे षडयंत्र आहे ते कुठंतरी आम्ही होऊ देणार नाही आहे. आमचा करार आम्हाला मिळाला पाहिजे. आमचं म्हणणं आहे की एक नाही, दोन नाही, तीन वर्षाचा नाही, दीर्घकालीन करार आमचा झाला पाहिजे आणि कायम स्वरूपाचं काम आम्हाला मिळालं पाहिजे. कारण आम्ही हे का म्हणतोय की आम्ही जे करतोय ते आम्ही हे रुजवलंय, ओला सुका कचरा वेगळा कसा करायचा, पर्यावरणाचं रक्षण कसं करायचं आणि जो सगळा जो पुनर्निर्मितीला जो कचरा आहे जे काय त्याच्यामधनं सिग्रिकेशन करून आम्ही जो पुनर्निर्मितीला माल घालवतो, कमीत कमी एक रुपयातला आम्ही बाराणे कचरा जिरवला जातो आणि त्यातला राहिलेला चाराणे आम्ही खताला ओला कचऱ्याचं खत करतो. तर हे सगळं आम्ही एवढं चांगलं काम करत असताना कोविड काळामध्ये पण आमची महिला एकही घरी नव्हती की त्यांनी पुरेपूर सेवा कोविड लोकांना पण दिली, पण आमचा कोविड भत्ता पण दिला जात नाही, आमच्या मुलांची स्कॉलरशिप दिली जात नाही आहे, आमचं काम आम्हाला मिळत नाही आहे, देतो देतो म्हणून. आणि हे जे ठेकेदार पद्धत जे तुम्ही म्हणताय ते आम्हाला मान्य नाही आहे, कुठंतरी हे मोडीत काढायचं आहे आम्हाला. आणि आमच्याकडं महाराष्ट्रातल्या लोकांचा आम्हाला वेळच मिळत नाहीये, आमचा आम्हाला ते टायमिंगच देत नाहीये. आम्ही गेलोय पण आम्हाला त्यांची वेळ मिळत नाहीये. आम्ही त्यांचा पाठपुरावा करतोय, आम्ही त्यांना पत्रव्यवहार करतोय, त्यांच्या पी एनशी बोलतोय, पण आम्हाला ब- त्यांच्याकडून पत्रव्यवहार होतोय की तुम्हाला मीटिंगसाठी टायमिंग देऊ, पण नुसतं देतात आणि लगेच कॅन्सल करतात. मग हे आम्ही काय समजायचं, आम्ही कुणाकडे जायचं? आमचं असं मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे की आम्ही पण एक आमचं तुम्ही काहीतरी देणं लागतंय तर तुम्ही आम्हाला ते दिलं पाहिजे, ही त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे आणि आमचा अधिकार आहे, आम्ही अधिकाराने मागतोय आणि आम्ही गप्प नाही बसणार. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार, धरणे धरणार. आमच्या जे संविधानाच्या शांतते पद्धतीने पण आम्ही आमचा हक्क मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही. आमची हीच मागणी आहे की आमच्या काम आम्हाला मिळालं पाहिजे.